इथं अजून एक उमेदवार आहेत जे राजपुत्र आहेत आणि त्या राजपुत्र उमेदवाराच्या साठी नावात बाकी स्थान असलं तरी नसलं तरी जाऊ दे, पण नावात राज असणारी माणसं तिकडं सभा घेत आहेत. आणि मग त्या सभा घेणाऱ्या लोकांनी काल परवा कुठेतरी वरळी बोरिवली इकडे तिकडे जाऊन काही मुद्दे मांडले आणि ते म्हणाले मी माझ्या पोलीस भावांच्यासाठी उभा राहणार आहे. अच्छा, तुम्ही तुमच्या पोलीस भावांच्यासाठी उभं राहणार आहात. मग जेव्हा पोलिसांचा अपमान होत होता, पोलीस पत्नींचा अपमान होत होता, तेव्हा तुम्ही कृष्णकुंजच्या बाहेर का निघाला नाहीत, का बोलला नाहीत त्यावेळेला तुम्ही? जर पोलिसांच्या अपमानाबद्दल तुम्हाला इतकी काळजी वाटते तर पोलिसांचा धाक राहावा यासाठी तुम्ही का विशेष प्रयत्न केले नाही? काय केलं सत्ताधारी आमदारांनी? हा सदा सरवणकर, बोलायची इच्छा नसते ओ राव, म्हणजे काय मातोश्रीने ऐसे वैसो को दिया है, कैसे कैसो को दिया है. आयला ज्यांना कुणी गल्ली बोळात ओळखत नव्हता त्यांची वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची ऐपत ज्या मातोश्रीने तयार केली त्या मातोश्रीवर उलटायची भाषा करतात. ज्या माणसाला मातोश्रीने नगरसेवक केलं, इथं महिला वॉर्ड होता, महिला वॉर्ड राखीव पडलाय म्हटल्यावर लगेच दुसऱ्या वॉर्डमध्ये गेला, तिकडच्याचं तिकीट कापलं, आमदारकीला आमच्या विशाखाताईंचं तिकीट कापलं. ह्याला किती पदं द्यायची, किती भूक असावी माणसाला, किती भूक असावी. पण एवढी भूक असून सुद्धा भूक शमतच नाही. पोट किती मोठं, पोट शमतच नाही त्या सगळ्यांच्या सोबत. बरं, त्या सदा सरवणकरने जेव्हा हवेत गोळीबार केला तेव्हा तेव्हा कृष्णकुंजवाल्यांना का आठवण आली नाही बरं की लॉ अँड ऑर्डर बिघडत आहे हा, आणि सदा सरवणकरच्या विरोधात तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे. राजसाहेब, अहो तेव्हा जर तुम्ही सदा सरवणकरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी तत्परता दाखवली असती तर आज तुमच्या राजपुत्राच्या विरोधात त्याने फॉर्म भरायला इथं राहिला नसता. हे तुम्ही केलेलं पाप आहे. भुगतब कुणाला सांगताय तुम्ही? ते त्यांनी आम्हाला सांगायचं काय काय बोलतात माणसं, काय काय सांगतात. ते म्हणाले महाराष्ट्राचं राजकारण हे नासवलंय, असा महाराष्ट्र नव्हता, हे महाराष्ट्राचं राजकारण कुणी खराब केलं? मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, या महाराष्ट्रामध्ये तो अजित पवार उठतो, सकाळी सकाळी शपथविधी करतो, पुन्हा घटस्फोट घेतो, मग दुपारी. अरे हो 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 हो, कळलं आम्हाला. काय आवाज फक्त तुम्हालाच करता येतात का? मिमिक्र्या तुम्हालाच करता येतात का? हा, हमने अभी हमारे हुनर दिखाए कहाँ है?
अरे दादा, तुम्हाला जर एवढं वाटत होतं की महाराष्ट्राचं राजकारण फार रसातळाला गेलेलं आहे आणि अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे, दुपारचाही शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे, तर हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला, हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला, जो माणूस आधी निवडणुकीच्या आधी सांगत होता सत्तर हजार करोड का सिंचाई का घोटाला, जो माणूस इथे सांगत होता सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेल्या अजित पवारला तर आम्ही सत्तेत आल्यावर चक्की पीसिंग पीसिंग अँड पीसिंग, अहो तोच माणूस पहाट पहाट किसिंग किसिंग अँड किसिंग करत होता. त्याच्यावर तुम्हाला बोलायचं सुचत नाही का? अजित पवारवर बोलायचं सुचतंय तुम्हाला, पण देवेंद्र फडणवीसांवर तुमची मेहरबानी कशासाठी? का ईडीची नोटीस वाचवण्यासाठी? म्हणजे आम्ही काय इतकेही दूधखुळे नाहीत, आम्ही काय धोत्रावर इन करत नाही का डोसक्याला गोड तेल लावत नाही. आम्हाला बी कळतंय की राव की तुमचं नेमकं काय चाललंय आणि काय नाही ते. महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला चाललंय. होय, महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला चाललंय. कुणी कुठेही जातो, कुणी कुठेही येतो, कुणी कुणाचं चिन्ह पळवतो. अच्छा, खरंच तुम्हाला असं वाटतंय कुणी कुणाचं चिन्ह पळवतो वगैरे आणि हे वाईट वाटतंय तुम्हाला? अव राज दादा, अव तुम्हाला जर एवढं वाईट वाटत असल तर मग ते चिन्ह पळवून, गद्दारी करून, कपट कारस्थान करून, जसं तुम्ही मुलाखतीत म्हणताय की मी कुणाचं काही पळवलेलं नाही, एकनाथ शिंदेचं चुकलं, अहो मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशापायी गेलात तुम्ही? कशापायी? फक्त एवढ्यासाठी की तुमच्या राजपुत्राला इथं बिनविरोध लढता यावं म्हणून तुमच्या एका जागेसाठी सगळ्या जागेवरच्या मनसैनिकांचा बळी देऊन तुम्ही एक जागा वाचवायचा प्रयत्न करता आणि तुम्हाला वाटतं की तुम्हाला फार कळतं आणि तुम्हालाच महाराष्ट्राचा अभ्यास आहे. हे आव्हान बंद करा. ते सांगताहेत फक्त एकदा माझ्या हातात सत्ता द्या, फक्त एकदा. किती दिवस झाले, किती दिवस झाले देवा, हजारो ख्वाहिशें ऐसी है की हर ख्वाहिश पर दम निकले. म्हणजे ते एक फार चांगली ओळ आहे बरं का. जो पूरी न हो सकी वो आस हूं मैं, जो पूनम न पा सकी वो रात हूं मैं, जिंदगी कहकर न इसे रुसवा कर, जो बिन कफन के चली वो लाश हूं मैं. किती वेळा, किती वेळा म्हणायचं की मला महाराष्ट्राची सत्ता द्या, मी बदलतो. दादा, अहो तुम्हाला महाराष्ट्राची सत्ता बी द्यायचं ठरवू हो. अहो पण सत्ता देण्यासाठी निवडणुका तर लढल्या पाहिजेत. आ तुम्ही दरवेळेला बिनशर्त सॉरी बिनशर्त पाठिंबा देणार दरवेळेला, कसं काय बरं, कसं व्हायचं? त्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात तर उतरावं लागेल ना. अहो तुम्हाला तुमच्या एका लेकराच्या जागेसाठी सदा सरवणकरवर दबाव आणावा लागतो. तुमची एवढी हिंमत नाही की मोकळेपणाने मैदानात यावं आणि लढावं, आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या बाता मारायच्या. राजसाहेब, तुमचं राजकारण महाराष्ट्राला कळलंय. तुमचं राजकारण हे महाराष्ट्र हिताचं नाही, तुमचं राजकारण हे मनसैनिकांच्याही हिताचं नाही आणि फक्त Udhav thakrey यांचा द्वेष करणे आणि त्या द्वेषापुरतंच मर्यादित आहे. त्याच्या पलीकडे तुमचं राजकारण जात नाही, त्याच्या पलीकडे तुम्ही काहीच बोलू शकत नाही. काल परवा ते भाषणात सांगत होते, आत्ताही सांगतील ते, आत्ताही कदाचित बोलतच असतील. आणि सगळे कॅमेरेवाले, राजसाहेब काय बोलतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष. अरे कुणाचं लक्ष नसतंय, कुणाचं लक्ष नसतंय, काय घेणं आहे कुणाला, हा किसमे गलबला काय घेणं देणं आहे कुणाला? काय बोलणार, हे महाराष्ट्राची उत्सुकता आहे, महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि मग महाराष्ट्राने ते काय बोलणार, हे कोळीवाडे आपले कसे काय राखायचे असतात, सगळे कोळीवाडे आपण राखले पाहिजेत. कोळीवाड्यातल्या लोकांनो, हे माझ्या कोळी बांधवांनो, मी तुम्हाला सांगतोय काय की तुमचा शत्रू समुद्रातून येणार नाहीये, तुमचा शत्रू जमिनीवरून येणार आहे. कुठं सांगतायत? सभांमधून. दादा अहो शत्रू जमिनीवरून येणार हे ठीक आहे, पण तो कोण आहे त्याचं नाव घ्यायची हिंमत करा की की त्या शत्रूचं नाव अदानी आहे हे का छाती ठोकपणे सांगत नाही? त्या शत्रूचं नाव अदानी आहे आणि अदानी नावाचा शत्रू हा इथे शिंदे फडणवीसांनी पायघड्यात टाकत बोलावून घेतलाय, यावरती छाती ठोकपणे कधी बोलणार आहात? आणि जर तुम्ही इतके कन्फ्यूज असाल, ते म्हणतात ना काहीतरी, काय ते शोलेमधला डायलॉग, कहना क्या चाहते हो, कहना क्या चाहते हो, या इतक्या संभ्रमित अवस्थेत जर तुम्ही असाल तर मतदारांनी तुमच्या कुठल्या भूमिकेचा म्हणून कुठल्या भूमिकेला स्वीकारत तुम्हाला मतं द्यायची बरं? काय म्हणजे काय बोलावं त्याला काही लिमिट नाही. दादा हो, कोळीवाड्याच्या संबंधाने तिकडे क्रॉफर्ड मार्केट, विटी आणि तिकडचा जो एरिया आहे त्या क्रॉफर्ड मार्केटच्या समोरचं मोठं मार्केट, जिथे की आमचे कोळी बांधव मच्छीचा एक्सपोर्ट इम्पोर्टचा सगळा बिझनेस करतात, तिथे फक्त आणि फक्त तुमच्या मासळीचा वास येतो, त्यामुळे आमचे बाकीचे बिझनेस बंद होतील म्हणून त्यांचा सगळा तो बिझनेस जेव्हा हटवायला लागले आणि त्यांना तिथे जागा देत नाहीयेत, त्यावर हे राजदादा काहीच बोलत नाही. मला आनंद आणि अभिमान आहे की त्या सगळ्या कोळी बांधवांच्यासाठी ताकदीनं आमचे नेते सन्माननीय आदित्य ठाकरे उभे राहिले. नुसते उभे राहिले नाही तर कोळीवाड्यांना मी अजिबात कोस्टल डेव्हलपमेंटचा भाग होऊ देणार नाही, मी एकाही कोळीवाड्याची जागा कुणाला हिरावून घेऊ देणार नाही. कोळीवाड्यांची जी त्यांची पारंपरिक जागा आहे ते पारंपरिक कोळीवाडे ॲज it is राहतील. यासाठी गरज पडली तर आम्ही कोर्टात सुद्धा जाऊ, आम्ही कोर्टाची लढाई लढू, असं म्हणत त्यांनी कोर्टामध्ये दावा ठोकला. राजदादा, तुम्ही ह्याच्यातलं काहीच केलं नाही. तुम्ही आपलं नुसतंच बोलाचीच कढी बोलाचाच भात, आणि तुम्ही नुसते आपले शाब्दिक बुडबुडे सोडत राहिलात. पण कोळीवाड्याचा खरा प्रश्न जर समजून घेतला असेल तर तो आदित्यजींनी समजून घेतला. काय म्हणाले ते मी ऐकत होते त्यांचं, मगाशी बोरिवली वगैरे बोलत होते, आत्ता पण तेच मुद्दे असतात हो, रिपीट रिपीट, बाकी काही नाही, तेच बोलतात ते, दुसरं काहीच बोलत नाहीत. मगाशी माझ्यावर पण बोलले, फक्त नाव घेऊन बोलले नाही. म्हणाले कुणीतरी असं म्हणालो की कुणीही कुठेही येऊ शकतो, जाऊ शकतो, राहू शकतो, असा या देशाचा कायदा आहे. हो आहे. पुन्हा एकदा सांगते की या देशामध्ये according to Indian Constitution chapter third, as per fundamental right article nineteen, everyone has that right. प्रत्येकाला अधिकार आहे की कुणी कुठे येऊ शकतो, जाऊ शकतो, राहू शकतो. मग त्यात ते पुढे येऊन म्हणाले की हो येऊ शकत असेल, राहू शकत असेल, जाऊ शकत असेल, पण त्याच्यासाठी एक नियम आहे. म्हणाले काय नियम आहे की त्याने येऊन पोलीस स्टेशनला जर बाहेरच्या शहरातला असेल तर या शहरात येऊन राहताना त्याने पोलीस स्टेशनला नोंद करावी लागते. काय कॉप्या करून पास झाल्यासारखं बोलता बरं, काय बोलताय दादा? हो, तुमच्यापैकी अनेक बाहेर गावून इथं आलेले असतील, काही आमचे भाऊ बाहेरकडून आलेले पण असतील इकडून तिकडून. तुम्हाला अशी काही पोलीस स्टेशनला नोंद करावी लागली का? अरे पोलीस स्टेशनला नोंद कुणाला करावी लागते? ती गुन्हेगारांना करावी लागते. आणि समजा तुमचा उत्तर प्रदेशमधल्या लोकांवर राग असेल तर उत्तर प्रदेशमधला माणूस महाराष्ट्रात पोट भरायला येतो, याचा स्पष्ट अर्थ असा आहे की महाराष्ट्र रोजगार देण्यासाठी तेवढा सक्षम होता, किंबहुना मुंबई उद्धव साहेबांनी तेवढी सक्षम केली. पण ज्या युपीतनं ते आले त्या युपी तुमच्या आलमपनाहाचं राज्य आहे. त्या युपीतल्या लोकांनी तिथल्या जनतेसाठी काहीच केलं नाही, त्या भाजपने काहीच केलं नाही. यावर बोला की एकदा, ह्याच्यावर ते काहीच बोलत नाही, याच्यावर त्यांना बोलावंसच वाटत नाही. मग त्यांनी अजून एक मुद्दा काढला, ते म्हणाले पोलिसांवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे. मग पोलिसांवर हल्ले होताना गप्प का आहात? कोण गप्प आहे? कोण गप्प आहे पोलिसांवर हल्ले होताना? पुण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यावर कोयता गँगने वार केला. कुठे होतात मिस्टर राज आपण? जेव्हा कोयता गँगने पोलीस अधिकाऱ्यांवर वार केला त्यावेळेला कोण बोलायला आलं तिथे? मग ते म्हणाले एक आंदोलन दाखवा तुमचं, एक आंदोलन. जे काही केलं ते मनसेनं केलं. कोणतं आंदोलन केलं तुम्ही? मूळ धारावीकरांना विस्थापित करण्याचा डाव जेव्हा अदानीने घातला त्यावेळेला त्या मूळ धारावीकरांच्या मदतीला तुम्ही कधीतरी धावून गेलात का? मूळ धारावीकरांच्या मदतीला धावून गेले ते पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे. तुम्ही नाहीत धावून गेलात. जेव्हा बदलापूरचं आंदोलन झालं आणि बदलापूरमध्ये आमच्या सगळ्या पालकांवरती लाठी हल्ले झाले, वामन म्हात्रे सारखा एक फडतूस माणूस आमच्या महिला पत्रकार भगिनीबद्दल अर्वाच्य पद्धतीने बोलला आणि त्याच्यावरती त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट झाली पाहिजे म्हणून सात तास मी पोलीस स्टेशनला उन्हात थांबले होते. तेव्हा तुम्ही नव्हतात राजदादा तिथे, तेव्हा माझा शिवसैनिक लढत होता रस्त्यावर, तेव्हा तुम्ही नव्हतात. तुम्ही बोललाच नाहीत की अरे तो आपटे अजूनही सापडत का नाही यावर तुम्ही एका चकार शब्दाने बोलला नाहीत. जेव्हा तिथे आमच्या छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला, महाराष्ट्राचा आराध्य आमच्या श्वासाश्वासात, आमच्या धमन्या धमन्यामध्ये, रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये ज्या छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा आहे त्या शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा राजसाहेब आदल्या दिवशी तुम्ही आदित्य दादांना बघितलं आणि मग तुम्हाला अचानक जाग आली आणि मग तुम्ही तिकडे जायला प्रस्थान केलं. पण तिथलं आंदोलन, तो प्रश्न उचलला तो आमचा निष्ठावंत शिलेदार आमदार वैभव नाईक यांनी. तुम्ही नव्हतात तिथे, तुम्ही कुठल्या आंदोलनाबद्दल बोलताय? मग ते म्हणाले मी टोल नाका बंद केला. अरे काय, कुठला टोल नाका बंद केला? जर हिंमत असेल तर मुंबई नाशिक मार्गावरचे टोल नाके बंद करून दाखवा. जर हिंमत असेल तर पुणे बेंगलोर, मुंबई बेंगलोर हायवेवरचे सगळे टोल नाके बंद करून दाखवा. मग आम्ही तुमची पाठ थोपटतो आणि आम्ही पण तुमच्या सोबत येतो. कुणाला उगाचच फुशारक्या, उगाच मिशीवर तांदूळ ठेवून क्या खाए तो बिर्याणी खाए, ऐसे नहीं जमता भैया, ऐसे नहीं जमता. आपको अगर लगता होगा कि लोगों को नहीं समझता और मैं ऐसे लोगों को येड़ा बनाऊंगा तो लोग येड़े बनने को बिल्कुल तैयार नहीं है. महाराष्ट्राची जनता, इथला शिवसैनिक जागरूक आहे, सजग आहे, त्याला चांगलं काय वाईट काय कळतं. आणि होय, तुमच्या राजपुत्राबद्दल अर्थात अमित ठाकरे यांच्याबद्दल आमच्या मनात सदिच्छा आहेत, फार सदिच्छा आहेत. त्यांचं चांगलंच व्हावं, पण त्यांचं चांगलं व्हावं ही सदिच्छा बाळगणं वेगळं आणि माही.